साध तू रानाली काव लाज पाही बाई घेत चेतल तू साजना नजर नजर नैवला पननात बया का बाबा.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आता सर्वात पहिले तुम्ही आपलं अलाइट मोशन ॲपला ओपन करून घ्यायचे. नंतर प्रोजेक्ट्समधून तुम्ही आता बीटमार्क आणि एपिक लिंकचा जो काही मी तुम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे ते तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे. आणि जर प्रोजेक्ट इम्पोर्ट होत नसेल तर त्यांच्यावरती व्हिडिओ बनवला एक स्पेशल, तरी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर, तर तुम्ही मला डायरेक्टली इंस्टाग्रामला डी एम करून विचारू शकता. ठीक आहे, लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. तर आद-, आधी तुम्ही, अ, दोन लिंक इम्पोर्ट करून घ्यायची, बीटमार्क आणि इफेक्टची. ठीक आहे, आणि मी तुम्हाला एक्स एम एल फाईल पण देऊन देईल. आता, आता त्यानंतर आधी काय करायचं, जो काही पहिला बीटमार्क प्रोजेक्ट ह्याला ओपन करायचे. नंतर इथं तुम्हाला खाली बघू शकता, आधीपासून मी तुम्हाला काही लॅरिक्स पी एन जी वगैरे आधीपासून इथे तुम्हाला मी लावून दिलेले, एक ग्रुप लावून दिलेला आहे इथे लॅरिक्सचा, तर तो जसं आहे तसं राहू द्यायचे. ठीक आहे, त्याच्यामध्ये काहीच चेंजेस करायचं नाही. ठीक आहे, जसं आहे तर तसं तर राहू द्यायचे. आणि त्यानंतर काय करायचे, जसं की हा ग्रुप आहे लॅरिक्सचा, तर याला इथून एडिट ग्रुपमधून ओपन करायचे. आता जी काही आपली इमेजची लेअर आहे तर याच्यावरती क्लिक करायचे.
नंतर एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे. वरती इथं तुम्हाला फॉन्टचं नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करून तुम्ही आपल्या जिप फाईलचा फोल्डर तिथून सिलेक्ट करायचे आणि तिथून मी तुम्हाला एक इमोजीचा फॉन्ट दिलेले आहे तर तो इम्पोर्ट करून घ्यायचे. नंतर इथं हे सगळं टिक, हे जे काही बॉक्स आहे सगळे अनटिक करायचे, फक्त जे काही इम्पोर्टेड बॉक्स आहे तर याला टिक करायचे. त्यानंतर तो जो काही इमोजीचा फॉन्ट असेल तर एक नंबरला येऊन लागेल, तर तो प-, फक्त अशा प्रकारे इमोजीच्या फॉन्टवरती क्लिक करायचे. जे काही आपले इमोजीचे लेअर असतील त्यांना पटापट तुम्ही अप्लाय करून द्यायचे. ठीक आहे, सोपं आहे. जशा प्रकारे मी तुम्हाला आता सांगितलं तशा प्रकारेच करायचे, बाकी सगळे ऑटोमॅटिकली मी तर तुम्हाला आधीपासून लावून दिलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता अशा प्रकारे सुरुवातीला यायची, ह्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायची, इथून आपल्या जी फाईलच्या फोल्डर सिलेक्ट करायचे. इथं जे काही आता मागचं आपले बॅकग्राऊंडचे, तर इथून हा जो काही बॅकग्राऊंडचा फोटो आहे तर इथून तो घेऊन घ्यायचा आहे. तर फोटो यायला थोडा टाईम लागतो कारण की आता काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे अलाइट मोशनमध्ये, तर याच्यामध्ये तुम्हाला एक ते दोन मिनिट थांबावं लागतं तेव्हा तो फोटो पटापट येतात. ठीक आहे, आधी एक फोटो येईपर्यंत थांबायचे, त्यानंतर पटापट फोटो आपले ॲटोमॅटिक येतील पुढचे. ठीक आहे, आता थोडंसं वेट करायचं आहे. तर बघू शकता इथं आता तो फोटो आलेला आहे. मी लगभग इथून दोन मिनटं थांबलो होतो तेव्हा हा फोटो सेव्ह झालेला आहे. तर तुम्ही एक, एक ते दोन मिनटं वेट करायचे. आता हा बग चालू आहे आपला अलाइट मोशन ॲपमध्ये, म्हणून असा प्रॉब्लेम येतो आहे. लवकरात तो बग ठीक होईल असं वाटतंय. जर पुढच्या नेक्स्ट अपडेटमध्ये बग ठीक झाला तर मी तुम्हाला इंस्टाग्रामला स्टोरी ठेवून अपडेट करून देईल. ठीक आहे, म्हणून तुम्ही आपल्या इंस्टा पेजला पण फॉलो करून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं, आधी आधी जो काही आपला बॅकग्राऊंडचा फोटो आहे तर इथून याला पुढे यायचे अशा प्रकारे आणि मी ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचे सात पॉईंट चोवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. नं-, नंतर या जो काही बाजूचं बघू शकतो इथं आपले बॅकग्राऊंड फोटो घेतलेले आहे तर याच्यावरती क्लिक करून फोटोला इथंपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर ते क्लिक करून ठेवायचे आणि फोटोचा, अं, फोटोला अशा प्रकारे जे काही आपलं ऑडिओ गाणे तर त्याच्यावरती अशा प्रकारे घ्यायचे, बाकी सगळे पिन खाली अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आता इथं एक फोटो मी तुम्हाला आधीपासून हाईड के करून दिलेले आहे तर इथून याला अनहाईड करायचं आहे आणि फोटोवरती क्लिक करून कलर आणि फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन या नावावरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोटो चेंज करून घ्यायचे. जो पण तुम्हाला फोटो पाहिजे असेल फक्त फोटो घ्यायचे आणि अशा प्रकारे चेंज करून घ्यायचे. तर मी हाच फोटो राहू देणार आहे, तर तुम्ही अशा प्रकारे फोटो चेंज करून घ्यायचे. त्यानंतर एक, एक तुम्हाला काम करायचे, एक फोटो रूम नावाचे ॲप इथे त्याला तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचे, तर ते तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण भेटून जाईल. आणि जर लोगो नसेल पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे, तिथं तुम्हाला माहिती आहे काय करायचे. ठीक आहे, तर आता तुम्ही काय काय करायचे, आधी फोटो रूम जे काही ॲप आहे त्याला ओपन करून घ्यायचे, तर, तर मी त्याला ओपन करून घेतो. तर जसे की इथं बघू शकता अशा प्रकारे आपले फोटो रूम ॲप असणार आहे, तर याला ओपन करून घ्यायचे. ठीक आहे, फोटो रूम नावाचं बघू शकता हे वाला ॲप आहे फोटो रूम, तर याला ओपन करायचे, स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे.
आता इथून तुम्हाला ज्या पण फोटोचं तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे मागचं, तर तो फोटो फक्त अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. त्यानंतर अशा प्रकारे ऑटोमॅटिक स्कॅन होईल आणि ऑटोमॅटिकली त्याचे जे काही मागचे बॅकग्राऊंड असेल तर ते इथं निघून जाईल. नंतर इथं तुम्हाला ट्रान्सपरंटचं इथं ऑप्शन दिसेल तीन नंबरला, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर इथून एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो इथून सेव्ह करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही टोटल चार फोटो सेव्ह करायचे, ठीक आहे. जे छान असतील तर तर तेच फोटो तुम्ही इथून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं जे काही अलाइट मोशन ॲप आहे त्याला परत ओपन करायचे अशा प्रकारे आणि आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे. अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, इथून आता मीडियामध्ये यायचे. आता इथून तुम्ही जे काही तुमच्या फोटोंचे बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले असेल तर तो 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 एक एक फोटो घ्यायचे. जसे की हा आपला हा पहिला फोटो आहे, तर इथून मी हा फोटो घेतो. इथून थोडंसं वेट करायचं फोटो येईपर्यंत. तर इथं आपला हा फोटो आलेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे फोटो येऊ द्यायचे. नंतर पुढच्या बीटमार्कपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, फोटोला इथून खालीवरती करून बराबर इथं लावून घ्यायचे. झूम किंवा छोटं करायचं असेल तर हे तीन नंबरच्या आयकॉनवरून झूम किंवा छोटं वगैरे तुम्ही इथून करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे जे काही आपले टोटल चार फोटो आहे तर इथं ते सुरुवातीला इथून लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी आता लावून घेतोय, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे चार फोटो बराबर हे सगळे आपले सुरुवातीचे चार जे काही बीटमार्क आहे त्यांच्याप्रमाणे लावून घ्या, ठीक आहे. तर बघू शकता आता सुरुवातीचे चारही बीटमार्कप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे फोटो तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून काय करायचे, पुढे यायचे. आता पुढे जे काही बीटमार्क आहे शेवटीपर्यंत, आधी शेवटीपर्यंत जेवढेही आपले बीटमार्क असतील, छोटे मोठे जेवढेही असतील, तर त्यांच्याप्रमाणे एक एक फोटो घेऊन तुम्ही पटापट लावून घ्या. तर मी आधी पटापट फोटो लावून घेतो, मग आपण बाकीचे जे काही व्हिडिओचे म्हणजे ओव्हरले व्हिडिओ वगैरे असेल तर ते नंतर आपण लावू, ठीक आहे. तर आधी अशा प्रकारे इथून काय करायचे, मीडियामधून जाऊन पटापट तुम्ही तुमचे फोटो सिलेक्ट करायचे अशा प्रकारे आणि पटापट तुम्ही शेवटीपर्यंत हे फोटो लावून घ्या. तर मी पटापट फोटो लावून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता शेवटीपर्यंत जेवढे छोटे मोठे बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले. सेम अशा प्रकारे तुम्ही सगळे बीटमार्कप्रमाणे आधी फोटो लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे सात पॉईंट चोवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, जो की आपला लॅरिकचा ग्रुप आहे तर याच्या डावी साईडला जे काही खाली जागा आहे तर ते क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे, जेणेकरून लॅरिक्स आपल्या फोटोवरती दिसायला पाहिजे, ठीक आहे. अशा प्रकारे, ठीक आहे. जसं की इथून मी घेऊन घेतलेले आहे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर अजून अशा प्रकारे पुढे येत चालायचे. तर अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि खाली जायचे. खाली तुम्हाला इथं काही ओव्हरले व्हिडिओ दिसतील, बघू शकता. फक्त काय करायचे, हे ओव्हरले व्हिडिओजला तुम्ही अशा पद्धतीने पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे. जेवढे आपले खाली ओव्हरले व्हिडिओ असतील हे व्हाईट कलरचे तर यांना पूर्णपणे वरती घेऊन घ्या. जसे की इथून मी आता घेऊन घेतोय.
तर अशा प्रकारे पूर्णपणे हे ओव्हरले व्हिडिओजला वरती घेऊन घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी आता घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर आता एवढं आपलं काम झालेलं आहे. त्यानंतर आता तुम्ही काय करायचं, परत तुम्ही आपला सव्वीस पॉईंट एकवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. इथून प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथं तुम्हाला एक इमोजीची पेंज दिलेली आहे, तर इथून घ्यायचे आणि या पेंजीला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन आता या पेंजीला वरती कुठेही तुम्ही कोपऱ्याला घेऊन घ्यायचे, छोटं करून घ्यायचे, रोटेट वगैरे करून घ्यायचे आणि बराबर इथं लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही इमोजी पी एन जी लावून घ्यायचे. त्यानंतर इथं मी तुम्हाला जिप फाईलमध्ये ते लॅरिक्स पी एन जी पण दिलेले. जर लॅरिक्स पी एन जी दिसत नसतील, जर तुम्ही X M L file import केली तर तुम्हाला लॅरिक्स पी एन जी लागतील. फक्त तुम्ही ते रिप्लेस करून घ्यायचे. जेव्हा तुम्ही X M L file import करणार तेव्हा फक्त लॅरिक्स पी एन जीवरती क्लिक करून कलर अँड फिल्स ऑप्शनमध्ये येऊन या नावावरती क्लिक करायचे आणि जे पण लॅरिक्स पी एन जी असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करून वरती प्लस बटनवरती क्लिक करून रिप्लेस करू शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला लॅरिक्स पी एन जी पण मी तुम्हाला दिलेले बॅकअप म्हणून, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं एवढं सगळं काम झालेलं आहे. आता परत तुम्ही बॅक यायचे, आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. आता इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर पहिल्या फोटोवरती जो काही इफेक्ट आहे तर तीन इथं इफेक्ट्समध्ये यायचे, तीनदावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे पहिल्या फोटोवरचे. परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, खाली यायचे आणि जे काही सुरुवातीला आपण हे चार कट केलेले फोटो लावलेले म्हणजे बॅकग्राऊंड कट केलेले फोटो लावलेले, फक्त या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीनदावरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. जर तुम्हाला असं गायब होताना इफेक्ट आवडत नसेल तर हा जो काही बंद केलेला इफेक्ट आहे डोळ्यावरती तर हा इथून ऑन करून घ्यायची. हा एक दुसरा आपला इफेक्ट आहे तर तर इथून दुसरा इफेक्ट चालू होऊन जाईल. तर मी हा लावणार नाही, जर तुम्हाला लावायचा असेल तर लावू शकता. मी तुम्हाला दोघं कॉम्बिनेशन दिलेले इफेक्टचे, ठीक आहे. तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही तो डोळ्या डोळ्यावरती क्लिक करायचे, त्यानंतर तो इफेक्ट लागून जाईल. आता अशा प्रकारे जे काही आपले चारी पी एन जी आहे सुरुवातीची, तर हे चारी पी एन जींना पटापट हा इफेक्ट पेस्ट करून द्या. त्यानंतर आता इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर परत बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे, दोन नंबरचा फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे, परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, परत अजून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचे. अशा प्रकारे आपला सव्वीस पॉईंट एकवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, खाली यायचे. आता या बीटमार्कच्या पुढचे जे काही तीन फोटो आहेत मोठे मोठे, तर आता हे जे काही तीन फोटो आहेत तर हे तिघे फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्या. जशा प्रकारे मी इफेक्ट पेस्ट करतोय अशा प्रकारे हे तिघे फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्या. त्यानंतर हे छोटे छोटे जे काही आपले फोटो आहेत तर हे सोडून द्या. त्यानंतर पुढं तुम्हाला अजून अशा प्रकारे दोन काही मोठे बीटमार्क दिसतील, तर हे दोन मोठे बीटमार्क्सला हा इफेक्ट इथून पेस्ट करून द्या. अशा प्रकारे हे तीन फोटो आणि हे दोन फोटो अशा प्रकारे टोटल आपले पाच फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा, ठीक आहे. त्यानंतर परत बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे. परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून परत आता आता जिथेपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेले म्हणजेच तीस सेकंदापर्यंत तीस पॉईंट पंधरा सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे परत. आता याच्या पुढचे जे काही आता हे मोठी लेअर आले दोन फोटो आहे तर हे दोघं फोटोंना हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या.
नंतर परत बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. नंतर जो काही आता परत चार नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे आहेत. नंतर परत बॅक येऊन आपले इफेक्ट प्रोजेक्ट म्हणजे सॉरी बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. नंतर परत अजून अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, आता अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट आता चौतीस पॉईंट नऊ सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि खाली यायचे. आता मी तुम्हाला ज्या ज्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून दाखवणार आहे त्या त्याच फोटोंना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करा. आता जो काही याचा पुढचा पहिला फोटो आहे या सेकंदाच्या पुढचा, तर याला इफेक्ट पेस्ट करायचे. त्यानंतर जे काही छोटे जास्त छोटे छोटे आपले फोटो आहेत तर ते सोडून सोडून द्या. नंतर जे काही मध्ये मध्ये दोन दोन मोठे मोठे फोटो बघू शकता तर यांना तुम्ही इफेक्ट पेस्ट करून द्या. परत पुढचे हे छोटे छोटे फोटो सोडून द्या. परत जे काही मोठे मोठे आपले फोटो आहे तर यांना इफेक्ट पेस्ट करा. परत छोटे छोटे फोटो सोडून द्या आणि परत हे मोठे मोठे फोटोंना इफेक्ट पेस्ट करा. म्हणजे जे जास्त छोटे छोटे आपले बीटमार्कवाले फोटो असतील तर त्यांना हा इफेक्ट लावायचा नाही. थोडे थोडे मोठे मोठे आपले फोटो असतील तर यांना हा इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, आणि हा जो काही शेवटचा आपला फोटो आहे हा पुढचा तर याला पण इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, त्यानंतर हे काही मोठी लेअरवाले फोटो आहे तर सोडून द्या. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे चालायचे आणि पुढे तुम्हाला तर काही तीन आपले बीटमार्क हे छोटे छोटे बघू शकता, तर हे तिघे फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, आता अशा प्रकारे मी ज्या ज्या फोटोंना मी तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून दाखवला आहे त्याच्याच फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा हा वाला. नंतर परत बॅक येऊन आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. नंतर परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. नंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, आता जिथेपर्यंत आता आपण इफेक्ट पेस्ट केलेले तिथे यायचे. आता आपला अडतीस पॉईंट एक सेकंदाच्या बीटमार्कवरती. आता जे काही राहिलेले शेवटीपर्यंत फोटो असतील मोठे मोठे लेअरवाले तर यांना पटापट हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या. जसे की आता मी इथून पटापट पेस्ट करून घेतोय. तर अशा प्रकारे सेम पद्धतीने पटापट तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून द्या. तर बघू शकता जे काय तर राहिलेले फोटो होते शेवटीपर्यंत तर यांना पण मी हा इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही यांना पण हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण आपला हा व्हिडिओ बनवू शकता. नंतर व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती शेअर आयकॉनवरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोट्याशा ॲरो दिसेल याच्यावरती क्लिक करायचे. खालची जी काही रेष आहे क्वालिटीची तर ही फुल वाढून घ्यायची. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी पण वाढवू शकता. नंतर आता खाली एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.